नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जी एस ॲग्रोच्या बॉस आणि stump वापरलं ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. कारण की मी आता जवळपास प्लॉट व्हिजिट चालू केलेले आहे. ज्या ज्या एरियामध्ये आपलं बॉस आणि stump हे खूप प्रमाणात वापरलं जातं, पण भरपूर शेतकऱ्यांकडून काय होतं आहे माहिती आहे का शेतकरी मित्रांनो, कारण की अद्रकीवर मातीची भरच दिल्या जात नाही आहे, कारण पाऊस चालू आहे. पण ज्या ज्या शेतकऱ्यांकडून समजा चार इंच सहा इंच माती चढली ती कंदाची कांडी लांबायला खूप चांगल्या प्रकारे चालू झालेलं आहे आणि तीन ते चार डोस त्याचे आतापर्यंत शेतकऱ्यांचे पूर्ण झालेले आहे. तर शेतकरी कॉल करून विचारताय का सर आम्हाला बॉस आणि stump अजून किती डोस सोडायचे? तर शेतकरी मित्रांनो, बॉस आणि stump हे प्रॉडक्ट असं आहे, तुम्ही जेवढं याचा जास्त वापर करणार तेवढा जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फायदा होणार. आणि याच्यानंतर आपल्याला बॉस आणि stump सोडत असताना, कारण की पाऊस जादा चालू असल्यामुळे मातीची भर ही खूप कमी प्रमाणात लागली, त्याच्यामुळं फुटवा हा खूप कमी प्रमाणात निघाला शेतकऱ्यांचा, म्हणजे कांदातून फुटवा. तर आपण काय करतो, जमीन लेवल फुटवा हा खूप प्रमाणात थांबवतो, त्यामुळे काय होतं कंदा हा खूप मोठ्या प्रमाणात बनतो. जसं की कालचा व्हिडिओ वगैरे तुम्ही बघितला असेल, ह्या प्रमाणामध्ये थांबून गेला आहे, कारण की इटवर माती होती, म्हणजे त्यामुळं हा कोंब इडं स्टॉप झाला आहे. जर हीच माती इडवर असती तर ह्या कांड्यामध्ये रूपांतर झालं असतं. तुम्ही बघू शकतात. तरी बॉस आणि stump हिची जाडी ही खूप कमी दिवसामध्ये खूप जास्त प्रमाणात झालेली आहे. तर तुम्ही बॉस आणि stump हे जेवढं जास्त सोडल्या जाईल तेवढं जास्त सोडलं तर तेवढा जास्त फायदा आपल्याला होणार आहे शेतकरी मित्रांनो. तर जे आपलं फुटवा स्पेशल म्हणून प्रॉडक्ट आहे, जसं की आपली कॅन, कारण की त्याची माहिती मी आम्हाला तुम्हाला देणं जरुरी आहे. हे जे कॉम्बो आहे हे पाचशे एम एलचं आहे आणि पाच लिटरची कॅन ही एका एकरासाठी मिक्स करून शंभर लिटर पाण्यामध्ये आपल्याला सोडायचं आहे. त्याने काय होणार, जास्तीत जास्त फुटवा निघणार, म्हणजे ह्या कांदामधून जेवढा फुटवा जास्त येणार असा तेवढा आपला माल खूप जास्त प्रमाणात वाढणार. जसं की तुम्ही जाडी बघू शकतात, ही जाडी मेंटेन राहून आणि कंदाची कांडी लांबणार आहे आपली. तर आपण जे फुटवा स्पेशल प्रॉडक्ट आपल्याला वापरायचं आहे ते लगेच एक नव्वद दिवसाची अद्रक झाली तर हे वापरले गेलं पाहिजे. काही शेतकऱ्यांना वाटतंय बुवा आपण थोडं लेट सोडू, पण आपण जेवढं त्याला लेट सोडशाल, अद्रकीचं काय राहतं, जो ग्रोथ होण्याचा टाईम राहतो तो चार महिन्यामध्येच राहतो, सहा महिन्यानंतर अद्रक ग्रोथ करत नाही. त्याच्यामुळं आपल्याला तीन महिन्यानंतर म्हणजे नव्वद दिवसानंतर फुटवा स्पेशल देऊन आठ दिवसानंतर आपण भीष्मा हे प्रॉडक्ट आपलं चालू करू शकता, जेणेकरून तुम्हाला भुस भीष्माचा पूर्ण अनुभव आहे की याची जाडी किती चांगल्या प्रमाणात होती म्हणून. कारण की जवळपास मागील वर्षी टोटल शेतकऱ्यांनी भीष्माला असा प्रतिसाद दिला की पण ते ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोडलं त्याचे रिझल्ट हे खूप चांगल्या प्रकारात शेतकऱ्यांना मिळालेले आहे. तरी बी आपण एक दिवस भीष्मा आणि फुटवा स्पेशल हे प्रॉडक्ट वापरा, जेणेकरून जास्तीत जास्त फुटवा निघण्यास मदत होईल. आणि भरपूर शेतकऱ्यांचे असे कॉल येत आहे की सर आम्ही तुमचं बॉस वापरतो आहे आणि त्याच्यासोबत आम्हाला stump हे प्रॉडक्ट येतं आहे आणि त्याच्यावर लोगो नाही आहे, ते stump तुमचं जी एस ॲग्रोचं म्हणूनच आम्हाला हे प्रॉडक्ट देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं जे जी एस ॲग्रोचं बॉस आणि stump आहे हे दोन्हीवर पण लोगो आहे. कारण आजच शेतकऱ्याचे दोन कॉल आले की सर आम्ही तुमचं बॉस आणि stump घेतलं आहे पण स्टंपवर लोगोच नाही आहे. ते आम्हाला भरपूर जण म्हणताय की हे जी एस ॲग्रोचं आहे, फक्त स्टंपवर लोगो नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, असं काहीही नाही. बॉस आणि stump हे आपले जे दोन प्रॉडक्ट आहे हे फक्त लोगोमध्येच आपण विकतो, त्याच्या व्यतिरिक्त आपण हे प्रॉडक्ट विकत नाही. तर आपल्याला कोणतीही अशी अडीअडचण आली तर तुम्ही अवश्य आम्हाला कॉल करू शकता. आमचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला राहील. धन्यवाद.